Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण मंडळी, तूर्तास जर तुम्ही माझ्या या चॅनलवरती पहिल्यांदाच आलेले असाल आणि माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल किंवा माझ्यासारखेच तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींचं वेड असेल, स्वामींच्या भक्तीचं वेड असेल, स्वामींवरती विश्वास असेल तर नक्कीच आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि माझे व्हिडिओ पाहू शकता. सबस्क्राईब केल्यानंतर ऑलवरती जे बेल आयकॉन असतं ते ऑलवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे सगळे व्हिडिओचं नोटिफिकेशन येत जाईल जेव्हा जेव्हा मी केव्हा व्हिडिओ अपलोड करत जाईल. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय खूप सोपा आहे. आता आपण सगळे स्वामी भक्त नेहमी स्वामींची सेवा करत असतो, पण तरीसुद्धा काही स्वामी भक्तांची तक्रार असते की मी एवढ्या वर्ष झालं किंवा एवढे दिवस झालं स्वामी सेवा करतोय, पण कुठलाच अनुभव मला आलेला नाही किंवा कशाच प्रकारे म्हणजे स्वामींनी मला तसं फळ दिलेलं नाही. तर जर तुम्ही सुद्धा नवीनच स्वामी सेवा सुरू केली असेल तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ असणार आहे. तर जर नवीनच सेवा तुम्ही स्वामींची सुरू केली असेल तर या 3 गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्ही या स्वामी सेवेत जर केल्या तर नक्कीच तुमच्यावरती स्वामीची कृपा होणार आहे आणि स्वामींना प्रसन्न करून घेणारी, लवकर प्रसन्न करून घेणारी ही सेवा आहे. त्यामुळे जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, स्वामींचं कसं आहे की तुम्ही किती पारायणं करता किंवा किती स्वामींसाठी करता किंवा किती गोष्टी म्हणजे दान करता, हे करता, याच्याला जास्त स्वामी महत्त्व देत नाही. दानाला तर महत्त्व आहे, पण तुम्ही पैशाचं दान देता की अन्नदान देता याला सुद्धा महत्त्व आहे. जागोजागी तुमच्याकडे खूप सारा पैसा आहे आणि जागोजागी जाऊन जर तुम्ही पैशाचं दान करत असाल आणि तुमच्या वागण्यात थोडासुद्धा बदल झालेला नसेल, तुमचं वागणं हे नेहमी गर्वाचं राहत असेल, अहंकाराचं राहत असेल, तर त्याचं फळ तुम्हाला स्वामी कधीही देणार नाही. त्याच्या विरुद्ध अगदी अर्धी भाकरी जरी तुम्ही एखाद्या गरीबाला दान दिली तरी सुद्धा स्वामी तुमच्यावरती प्रसन्न होणार आहे. अशी स्वामींची लीला आहे. कारण आपल्या वागण्यावरती स्वामींचा प्रसाद आपल्याला मिळत असतो. आपण कितीही स्वामींची सेवा करा, मी तुम्हाला सांगितलं ना, अगदी तुम्ही रोज पारायण करा, रोज तुम्ही स्वामींची सगळ्या सेवा करा, पण जर तुमचं वागणं इतरांशी चांगलं नसेल किंवा तुमचे संस्कार चांगले नसतील, सतत तुमच्या तोंडामध्ये वाईट बोलणं किंवा अपशब्द किंवा शिव्या वगैरे असतील, तर कुठल्याच स्वामी काय कुठलाही तुमचा इष्टदेव असेल तो तुम्हाला कुठलंही फळ देणार नाही. कारण कुठल्याही देवाची, प्रत्येक देवाची हीच शिकवण असते की आपण जेव्हा सेवा करतो किंवा आपण जेव्हा जगत असतो आपल्या या जीवनामध्ये, तेव्हा प्रत्येक देवाला हीच अपेक्षा असते. कुठल्याही देवाला तुम्ही काय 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 देवासाठी अर्पण करता याचं काहीच नसतं. तुम्ही कशा प्रकारे आचरण करता त्यांच्या सेवेत असताना याला खूप महत्त्व आहे. आणि स्वामी सेवेत तर याला असं भयंकर असं महत्त्व आहे. कारण जोपर्यंत तुमचं वागणं सुधारत नाही, तुमचं आचरण सुधारत नाही, तुम्ही कोणाशी चांगलं वागता, कोणाशी कसं वागता, स्वामींना सगळं समजत असतं. त्यामुळे जर तुमच्या मनात तुम्ही स्वामी सेवा करताय आणि इतरांविषयी तुमच्या मनात द्वेष असेल, इतरांच्या मनात तुमच्याविषयी वेगळीच भावना असेल, अगदी तुच्छतेची भावना असेल ना, तर स्वामी तुमच्यावरती कधीच प्रसन्न होणार नाही. त्यामुळे स्वामी सेवेत यायचं असेल ना, तर ह्या ह्या गोष्टी तुम्हाला बाजूला ठेवणं खूप आवश्यक आहे. जर तुम्हाला सवय असेल दुसऱ्यांना सतत नावं ठेवण्याची किंवा निंदा करण्याची किंवा अपशब्द वापरण्याची, शिव्या देण्याची, तर तुम्ही स्वामी सेवेत आल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टी सोडाव्याच लागणार आहेत. तुम्हाला स्वामी सेवेचा हा पहिला नियम आहे, खूप महत्त्वाचा नियम आहे. स्वामी म्हणणार नाही तुम्हाला की तुम्ही मांसाहार करू नका. मी तर तुम्हाला अगोदरच सांगितले, मांसाहार करू नका म्हटलं तर कुठला स्वामी भक्त असेल किंवा कुठलाही व्यक्ती हा स्वामी सेवा करणारच नाही. जेव्हा आपण स्वामी सेवेत होतो, स्वामी आपोआप आपल्याकडून तो मांसाहार सोडवून घेतात. पण स्वामी सेवेत येण्या अगोदरच आपल्याला जे आपलं आचरण आहे ना, हे शुद्ध करायचं असतं, तर स्वामी सेवेत येऊन फायदा आहे. किंवा म्हणजे जर तुम्ही रोज स्वामी सेवा कराल आणि रोज सेवा करणार एक तासभर आणि परत सेवा संपल्यानंतर घरातल्या व्यक्तींना म्हणा किंवा बाहेरच्या व्यक्तींना शिव्या देणार, तर हे आचरण स्वामींना अजिबात प्रिय नाही. या गोष्टींमुळे तुमच्या घरात अजून प्रॉब्लेम वाढण्याची शक्यता असते आणि त्यामुळे स्वामींची कृपा आपल्यावरती होत नाही, आपल्याला प्रचिती येत नाही आणि आपल्याला अनुभव येत नाही. मी बऱ्याच वेळा माझा अनुभव शेअर केलेला आहे की माझ्या मिस्टरांचा स्वभाव खूप चिडचिडा होता, खूप अगदी टोकाचा चिडचिडा स्वभाव त्यांचा होता. पण आता 5 वर्ष 6 वर्ष होत आली आणि आत्ता या घडीला सांगायचं झालं तर त्यांच्याकडे पाहून कोण म्हणणार सुद्धा नाही की हा माणूस एकेकाळी खूप चिडका होता. म्हणजे अगदी आमच्या नातेवाईकांना सुद्धा आश्चर्य वाटत असतं की यांचा स्वभाव इतका कसं काय बदलला. तर सगळे स्वामींची लीला आहे, स्वामींचा महिमा आहे. आता प्रत्येक वेळी मी माझेच अनुभव सांगत बसणार नाही. तर जर तुम्ही नवीन स्वामी सेवा सुरू केली असेल तर कुठल्या गोष्टी करायच्या, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं आचरण हे शुद्ध ठेवायचं आहे. आपली वाणी स्पष्ट आणि शुद्ध ठेवायची आहे. आपल्या वाणीत सुद्धा कुठल्याही प्रकारचे कुशब्द किंवा अपशब्द येता कामा नये. हा एक महत्त्वाचा नियम जर तुम्ही स्वामी सेवेत असताना पाळला. कुणाही विषयी मनात द्वेष ठेवू नका. अगदी तुम्ही तुमचं स्वामींचं कसं असतं की तुम्ही तुमचं कर्म करत राहा, फळाची अपेक्षा न करता. वेळ आली तर तुम्हाला इतकं देईल मी की तुम्ही म्हणजे तुमचं म्हणजे पदरसुद्धा किंवा हातसुद्धा तुमचे अपुरे पडतील त्या गोष्टी घ्यायला. आणि खरंच स्वामींचं असं आहे, आपल्याला अपेक्षाही नसते आणि स्वामी आपल्याला एवढं देऊन जातात ना की तुम्हाला काय सांगू. त्यामुळे प्रत्येकाचाच विश्वास असेल या गोष्टींवरती नाही, असेलच असं नाही, पण हो, ज्यांचा स्वामींवरती विश्वास आहे त्यांना या गोष्टी नक्की पटणार आहेत. त्यामुळे ज्यांचा स्वामींवरती विश्वास आहे त्यांनी या गोष्टी नक्की लक्षात घ्या. स्वामी सेवेत जर तुम्ही नवीनच असाल आणि तर तुम्हाला वाटत असेल की आता माझ्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत आणि मला स्वामी सेवा करायची आहे, मला स्वामी सेवेत यायचं आहे आणि अगदी तुम्ही तुमच्या घरापासून स्वामी सेवेला सुरुवात करणार असाल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आचरण आपलं चांगलं ठेवा. आपली वाणी स्पष्ट आणि शुद्ध आणि छान सात्विक वाणी आपली असली पाहिजे. कोणाच्याही विषयी आपल्या मनात द्वेष असता कामा नये, आपल्या तोंडामध्ये कधी अपशब्द असता कामा नये. आता मुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तरी शाळेत कसं कधी-कधी मुलं भांडणं करतात आणि काहीतरी अपशब्द बोलतात, तर लगेच आपल्याला मुलांना सांगता आलं पाहिजे की आपल्या घरामध्ये स्वामी आहेत आणि आपल्या स्वामींना हे आवडत नाही. तुम्ही पहा मुलांवरती त्याचा लगेच परिणाम होतो. मुलं कधी वाईट शब्दसुद्धा मग बोलणार नाहीत. तर पहिला नियम झाला हा की स्वामींना जर प्रसन्न करायचं असेल लवकर तर तुम्हाला खूप चांगलं आचरण आणि वाणी ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला कोणाही विषयी तुमच्या मनात द्वेष असता कामा नये, राग असता कामा नये. तर हा पहिला नियम झाला. हा एक पाळला ना नियम तरी तुम्ही निम्मी स्वामी सेवा तुमची स्वामींपर्यंत पोहोचली असं समजा. त्यानंतर दुसरी स्वामी सेवा काय आहे, तर रोज सकाळी आणि संध्याकाळी कोणत्याही वेळी जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा, असं म्हणणार नाही की सकाळी उठा आणि मगच तुम्ही सगळी सेवा करा. सकाळी उठल्यानंतर किंवा मग संध्याकाळी तुम्ही फ्रेश होऊन पहिल्यांदा स्वामींसमोर आपल्याला दिवा लावायचा आहे. अगदी तुम्ही कसाही लावू शकता, तुपाचा लावला तर चांगलंच आहे, तिळाच्या तेलाचा लावू शकता किंवा तुमच्या घरात जे तेल असेल तर सगळ्यात अगोदर आपल्याला तेल लावून घ्यायचं, तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे. कुठलीही पूजा करण्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवायची, सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावल्यानंतरच आपल्याला बाकीच्या म्हणजे पूजेला सुरुवात करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम स्वामी स्तवन आपल्याला म्हणायचं आहे. स्वामी स्तवन एक वेळ आपल्याला म्हणायचं आहे. स्वामी नित्य सेवेच्या पुस्तकामध्ये स्वामी स्तवन आहे आणि कशा प्रकारे स्वामींची नित्यसेवा करायची हे सुद्धा दिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला स्वामी चरित्र सारामृत या पोथीतील 3 अध्याय आपल्याला वाचन करायचे आहेत. रोज किमान 3 अध्याय जर तुम्ही वाचले तर 8 दिवसांमध्ये आपलं एक पारायण होत असते. ही एक गोष्ट लक्षात घ्या आणि हे खूप खूप महत्त्वाचं आहे. एक दिवस हे पारायण केलं आणि एक दिवसातच स्वामींनी मला चमत्कार म्हणजे दाखवला आणि अनुभव दिला. तर तुम्ही रोज जर स्वामींचे 3 अध्याय वाचले तर तुम्ही पहा स्वामी प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी प्रसन्न होणारच. स्वामी खूप आपल्या भक्तांची परीक्षा घेतात. 2-2 4-4 वर्ष परीक्षा घेत असतात, पण देताना इतकं देतात ना की आपण म्हणजे आपल्याला कमी पडते आपली झोळी त्यांचं दिलेलं घेण्यासाठी. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्यायची, स्वामींची सेवा ही म्हणजे फळाची अपेक्षा न करता करायची. आणि स्वामी नेहमी आपल्या भक्तांवरती परीक्षा घेतात, संकट टाकतात, पण त्यांना एकटं कधी सोडत नाहीत. आपल्याला रोजचे 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे वाचायचे आहेत. 3 अध्याय वाचल्यानंतर एका आठवड्यात आपलं एक पारायण होतं आणि 3 अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्याला किमान एक वेळा आणि जर तुम्हाला शक्य असेल तर 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. पण हे सगळं करत असताना जेव्हा तुम्ही स्वामी स्तवन वाचायला घ्याल तेव्हा आपल्याला एक छोटासा ग्लास आपल्या कुटुंबात जितके सदस्य असतील त्यांना किमान एक एक घोट येईल असा एक ग्लास आपल्याला भरून त्या पूजेसमोर ठेवायचा आहे. आणि तारक मंत्र म्हणताना आपल्याला त्या ग्लासवरती हात ठेवून किंवा मग ग्लासवरती व्यवस्थित आपला उजवा हात ठेवून आपल्याला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि मग आपल्याला स्वामींच्या मूर्तीसमोर बसून अशा प्रकारे ही रोजची सेवा करायची आहे आणि त्यामुळे तुमचं एक पारायण तर आठवड्यात पूर्ण होईलच. त्याचबरोबर जे तुम्ही पाणी जे आहे तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर ते जे पाणी आहे ते तुमच्या कुटुंबातील प्रत्येकाला ते पाणी एक एक घोट तरी पिता येईल अशा प्रकारे आपल्याला ते पाणी प्रत्येकाला द्यायचं आहे. म्हणजे जेणेकरून तुमच्या घरामध्ये काही भांडण तंटे असतील, एकमेकांविषयी द्वेष असेल मनात, तर त्या गोष्टी याने नक्की कमी होतात. नवरा बायकोंमध्ये भांडणं असतील किंवा मुलं हट्टीपणा करत असतील, किरकिर करत असतील, तर नक्कीच या गोष्टी या म्हणजे उपायाने नक्की कमी होतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. पण तुम्ही किती शुद्ध अंतःकरणाने आणि श्रद्धेने, विश्वासाने हे सगळं करता हे सुद्धा खूप मॅटर करतं. कारण जर तुमची श्रद्धा नाही आणि तुम्ही हा आता ह्यांनी सांगितलेलं आहे म्हटल्यावर आपण करू तर नाही, तुमचं आचरण सुद्धा शुद्धच हवं आणि त्यानंतर तुम्हाला या गोष्टींचा परिणाम दिसून येणार आहे. आणि कुठलीही वाचन करत असताना तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची की अगरबत्ती, धूप, दिवा लावणं खूप गरजेचं आहे. वाचण्याच्या अगोदर दिवा लावून घेऊ शकता आणि अगरबत्ती, धूपसुद्धा लावायचं. याने घरातले जे वातावरण आहे खूप सकारात्मक होतं. घरातली निगेटिव्हिटी खूप म्हणजे बाहेर जायला मदत होते, खूप कमी होते. सुरुवातीला तुम्ही करून पहा आणि अशा रीतीने आपल्याला स्वामींची पूजा करायची आहे. दररोज अशा प्रकारे जर तुम्ही स्वामींची पूजा केली तर स्वामी नक्कीच तुमच्या पूजेचं फळ तुम्हाला देणार आहे. आणि ही जी स्वामी सेवा आहे ही स्वामींना लवकर प्रसन्न करून घेणारी स्वामी सेवा आहे. अगदी श्रद्धेने, विश्वासाने, मनोभावे, शुद्ध अंतःकरणाने जर तुम्ही अशा प्रकारे स्वामी सेवा केली ना तर स्वामी त्याचं फळ तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. ज्या काही इच्छा तुमच्या असतील त्या पूर्ण होणारच. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण स्वामी सेवेला सुरुवात करतो आणि आपल्यावरती अजून संकट यायला लागली की आपण म्हणतो अरे आपण स्वामी सेवा करतोय तरी अशी संकटं काय येतात आणि आपण स्वामी सेवा सोडून देतो. तर ही चूक आपल्याकडून होता कामा नये. जर अशा प्रकारे आपल्याकडून चूक झाली ना तर आपण अजून अडचणीत सापडतो. कारण स्वामी आपण तेव्हा आपली गफलत होते की माझ्यावरती अजूनच संकट यायला लागले स्वामी सेवा चालू केल्यापासून. पण ती संकटं नसतात, ती स्वामींनी आपली घेतलेली परीक्षा असते. एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी खूप कठीण परीक्षा घेतात, खूप म्हणजे खूप कठीण घेतात. मी अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे कठीण परीक्षेतून जर जायचं, स्वामींना जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर अशा प्रकारच्या या कठीण परिस्थितीतून आपल्याला जायलाच पाहिजे. तर जर नवीनच जर तुम्ही स्वामी सेवेकरी झाला असाल, तुम्हाला स्वामी सेवा करायची असेल तर अशा प्रकारे स्वामी सेवा करा आणि स्वामींना लवकर प्रसन्न करून घेणारी ही स्वामी सेवा तुम्हाला नक्कीच चांगलं फळ देऊन जाणार आहे. तर हा छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे स्वामी महाराजांचे सगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती तुम्हाला ऐकायला मिळते. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया तशीच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.